ऊन लागतंय आम्हाला. आला आता जवळच आलंय. पूजा थकले नाही ना?
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला सकाळी सकाळी मस्त बाप्पांची पूजा झालेली आहे. आईच्या घरी जास्वंदीच्या फुलाचं झाड आहे, तर वडील ना भरपूर फुलं घेऊन आले होते. मोठ्या बहिणीला पण दिले, मला पण दिले, तर बाप्पांना फुलं वाहिली. त्यानंतर इकडे पण देवघरात पण सर्व देवांची पूजा झाली आणि देवी आईची आरती वगैरे सर्व काही सकाळची माझी चालू आहे. देवी आईला पण फुलं वाहिले आणि अखंड दिवा माझा लावल्यापासून अजिबातही विझलेला नाही आहे, एकदम मस्त असा कंटिन्यू तो चालतोच आहे. नवरात्रीचा आज चौथा दिवस आहे, तर आज थोडं थोडं मातीमध्ये ना धनं दिसायला लागलं. तर हा व्हिडिओ कालचा आहे, तर काल काही दिसत नव्हतं, पण सकाळी थोडं थोडं दिसतंय. आपण मातीमध्ये धान्य पेरल्यानंतर ते तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशीच दिसायला सुरू होतं, तसंच आहे. तर सर्व देवघरातल्या देवांची पूजा वगैरे झालेली होती. आता 10 दिवस देव पण घटी बसलेले असतात, त्यामुळे मग देवांना काही आंघोळ वगैरे रोज घालायची नाही. डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी देवांना मग तळी भरल्यानंतर स्नान घालायचं. 11:30-12 वाजत आलेले होते. एक ताई आलेले आहे तर माझ्या मदतीला, आणि आपली संध्याताई पण आलेली आहे माझ्या मदतीला, कारण सध्या तुम्हाला माहितीच आहे लाडूच्या ऑर्डर खूप जास्त आलेल्या आहेत. स्पेशल मेथी लाडू तर खूप ताईंनी ऑर्डर केलेला आहे, तर त्याची मी आत्ता मागेच रील टाकली होती, रेसिपी पण टाकलेली आहे, त्यामुळे मग त्याच लाडूची तयारी चालू आहे. तर सर्व काही लाडू बनवण्याचं काम इथे दिसतंय तुम्हाला. आणि सध्या आहे ना लाडूच्या ऑर्डरमुळे ना मला दुसरं काही शूट घ्यायला जमत नव्हतं, त्यामुळे मग काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही, कारण ह्या लाडूच्या ऑर्डर पण मला 3-4 दिवसातच कंप्लीट करून द्यायची आहे. त्यामुळे मग मी माझ्या मदतीला अजून काही ताईंना घेतलेलं आहे. आणि शेगडीवरती मी स्वतः शेंगदाणे ना छान असे खरपूस भाजत होते, कारण शेंगदाणा लाडू उपवासासाठी बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेला आहे. तर शेंगदाणे आमचे घरचेच आहे, तुम्हाला माहिती आहे. ते चरडून आणल्यानंतर आहे ना नीट करावे लागतात, त्यातली माती वगैरे सर्व काही काढावी लागते. आणि शेंगदाणे असे मोठे मोठेच घेतो आम्ही, आणि बारीक शेंगदाणा असतो तो मी घरामध्ये भाजीला वापरते. किचन ओट्यावरती अजून एक छोटी शेगडी मी इथे ठेवलेली बाजूला, कारण शेंगदाणे भाजायला बराच वेळ लागतो, 1-1.5 तास तरी लागतो. आता इथे मी राहुलसाठी ना सोयाबीन पुलाव बनवला, त्याला भूक लागलेली होती, तर एका साईडला स्वयंपाक पण चालू होता माझा, आणि इकडे लाडू बनवण्याचं कामही चालू आहे. तर लाडू थंड झाल्यानंतर आहे ना ते पॅकिंग पण करावे लागतात. तर खारी खोबऱ्याचे आणि स्पेशल मेथीचे लाडू तयार झालेले होते. अजून पण बऱ्याच ताईंना ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरचा नंबर आहे, तिथे मेसेज करू शकता. मेथीचे लाडू पण खूप ताईंनी ऑर्डर केलेले आहे, शेंगदाणा लाडू पण लागतोय, उपवासासाठी पण चालतो. आणि अशा प्रकारे हे सर्व लाडू आम्ही बनवले दिवसभर. आणि मग संध्याकाळची वेळ झालेली होती, तर मला फराळासाठी भगरीच्या भाकरी आणि बटाट्याची भाजी बनवायची होती. दिवसभर मी नारळ पाणी, फ्रूट किंवा मग ड्रायफ्रूट, दूध, चहा असं घेते, पण संध्याकाळी मग मी माझ्यासाठी भाजी भाकरी बनवली. तर मिस्टरांना आणि मला आणि मुलांना पण भाजी आणि बाजरीची भाकरी, साधा भात असा स्वयंपाक बनवला.
चला आता मस्त भगरीची भाकरी चुरून मी भाजी घेतली.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 7:30-8 वाजत आलेले. माझा स्वयंपाक झाला. मस्त भगरीची भाकरी आणि बटाट्याची भाजी बनवली. जेवण करायचं आहे. घरातली सर्व कामं साफसफाई आवरली, लाडू झाले. आज पण दिवसभर भरपूर लाडू केले. सर्व ताईंची सुट्टी झाली आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात केली. थोडासा अवतार खराब आहे माझा, कारण दिवसभर कामातच होते मी पण. तर थोड्या वेळाने जायचं आहे आम्हाला भगवती देवीच्या दर्शनाला. तर आमच्या सिन्नरमध्ये ना भगवती देवीचं मोठं मंदिर आहे. तर बऱ्याच वेळेस मी दाखवलेलं आहे तुम्हाला, गावाबाहेरील देवी आई म्हणतात आमच्याकडे तिकडे. तर तिथे जाणार आहे. तर तिथे खूप मोठी यात्रा भरते, खूप गर्दी असते, खूप मज्जा असते. तर पूजाला पण जायचं आहे. पूजा पण कालपासून मला म्हणते की चल मम्मी जाऊ आपण, जाऊ आपण. तर म्हटलं चला जेवण करू, स्वयंपाक लवकर करून घेऊ आणि मग जाऊ मस्त फिरत फिरत. तर तुम्हाला पण सर्व यात्रा दाखवेल मी, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि दिवसभर आमचे लाडू किचनमध्येच करत असतो आम्ही, काही किचन ओट्यावरती काही खाली. तर इथे सर्व काही ड्रायफ्रूट वगैरे भरलेले टोकऱ्यामध्ये आणि खाली कुकरमध्ये मी भात लावलेला आहे साधा, कारण इकडे चारही शेगडींवरती स्वयंपाक चालू होता. फक्त अर्ध्या तासातच केला म्हणून पटापट केला. पूजा पण मला मदत करत होती. आणि सर्व काही स्वच्छ पुसून पासून सर्व काही क्लीन करून घेतलेले आहे, भांडी वगैरे घासलेली आहे, सर्व आवरलं. घर जरा छोटंच पडतंय आपल्या बिझनेससाठी, पण तरी पण करतोय ॲडजस्ट, जसं होईल तसं पटापट करतो. पुढे आता पॅकिंग चालू आहे लाडूची. राहुल दादा आता आहे ना पॅकिंग करतोय, कारण कुरिअर ऑफिसमध्ये सर्व पार्सल नेऊन द्यायचे असतात. तर चला मी जेवण करते, पुन्हा बोलते तुमच्याशी. पूजा अगं आराम करायला लावलाय मी तुला. पूजा सर्व ताई म्हणताय की पूजाला आराम करायला सांगा. आता तू सांग, आज मी तुला दिवसभर काही सांगितलं का? आज दिवसभर तू झोपलेली होती, आराम करत होती म्हणून बोर झाली का?
बोर झाले मी, त्याच्यामुळे मी आता पॅकिंग करते. मस्त बघा किती मस्त डबे आपले पॅक.
आणि काल एक दोन ताईंच्या कमेंट पण आल्या होत्या की पूजाला वाकायला सांगू नका, काम करायला सांगू नका, आराम करायला लावा. तर मी काही तिला काम सांगत नाही, ती स्वतःहून करते. आत्ता पण ती ना पॅकिंग करते लाडू, मी तिला नको नको म्हणते. का ग, मी तुला काही काम सांगते का? दिवसभर तू काय केलं आज?
काहीच नाही केलं आज. मला बोर झालं, मग मी राहुल दादाची थोडीशी मदत करते, कारण खूप लोड आहे त्याच्यावर पण. त्याला एक एक बॉक्स पुन्हा पॅक करायचं आहे, तर मी फक्त लाडू पॅक करते. पुढे त्याला बॉक्स पण पॅक करायचे.
रात्री पण त्याला झोपायला 2 वाजले होते पॅकिंग करता करता.
2-3 वाजता झोपला तो रात्री.
डबे भरले का तू तेवढे?
हा, मी भरपूर डबे भरते. परत मग वरतून त्याला परत बॉक्स येणार आहे ना. मग मी, हा मी आता उठणारच आहे जेवायला.
जेवण करून घे ना तू.
मग आपण मस्त देवीला जाऊ आवरून सवरून.
आवर ना, उशीर होईल ना मग.
हो ना.
पूजा आणि राहुल दोघे पण आता हॉलमध्ये जेवायला बसलेले आहे. तर सध्या आता घरामध्ये लाडूच्या ऑर्डर तर भरपूरच चालू आहे, त्यामुळे मग दिवसभर कंटिन्यू आम्ही सर्वच जण कामामध्ये बिझी असतो. आता पूजाला पण 9वा महिना लागलेला आहे, तर जवळपास 15-20 दिवसामध्ये तिची डिलिव्हरी पण होईल. दिवाळीच्या पिरियडमध्येच तिला डेट दिलेली आहे डॉक्टरांनी, पण थोडंसं हलतं चालतं पण राहिलं पाहिजे, म्हणून मग ती थोडीशी थोडंफार होईल तितकं काम करते. आणि आता ती मला म्हणते की आत्ता नको आपण देवी आईला जायला, सकाळी फ्रेशमध्ये जाऊ, कारण राहुल आहे ना एकटाच होता, तर तिला असं वाटले की याला थोडीफार मदत करू आपण डबे भरायला, म्हणजे पटकन याचं काम उरकल, कारण खूप जास्त पार्सल पॅकिंग करायचे होते ना, आणि त्यामुळे मग टाईमच लागतो, रात्रीचा 1-2 होतो या सर्व कामांना, कारण दिवसभर लाडू आहे ना थोडासा गरम असतो, फ्रेश असतो, ताजा असतो, तो थोडा सेट व्हायला टाईम लागतो. थोडा थंड झाल्यानंतर मग त्याला आम्ही सिल्वर पेपरमध्ये पॅकिंग करतो आणि नंतर मग तो डब्यामध्ये भरला जातो, त्यामुळे मग रात्रीचीच पॅकिंग करावी लागते.
आम्हाला जायचं होतं देवी आईच्या दर्शनाला, आज तिसरी माळ आहे, पण पूजा बोलली की सकाळी फ्रेशमध्ये जाऊ, कारण आता खूप काम पण बाकी आहे आमचं लाडूचं पॅकिंगचं. 9:45 वाजले, आता उशीर पण खूप झाला आहे आणि मी पण जरा थकली आहे, दमली आहे, म्हणून म्हटलं जाऊ फ्रेशमध्ये सकाळी. आता मी झोपते, तुमचं चालू द्या. पूजा तू पण झोप.
मी पण झोपते.
हे बघा 9:45 वाजले रात्रीचे, खूप उशीर झाला आहे.
आता माझ्या मदतीला 3 ते 4 ताई येत आहे, तर थोड्याशा लाडूच्या ऑर्डर कंप्लीट झाल्या की लवकरच आम्ही दिवाळीच्या फराळाला पण सुरुवात करणारच आहोत, त्यामुळे मग फटाफट ही ऑर्डर आहे ना कंप्लीट करतोय आम्ही.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला सकाळची सर्व कामं आवरली आणि आज नवरात्रीचा चौथा दिवस, तर आजचा रंग आहे पिवळा, म्हणून मग मी ही पिवळी साडी नेसली. आणि चला बाप्पांचं दर्शन झाले, पूजा झाली, आता मी निघते. पूजा पण रेडी झालेली आहे आणि मोठी बहीण पण येते आमच्यासोबत, देवाईच्या दर्शनाला जायचं आहे. तर सकाळी आम्ही लवकर उठलो आणि पटापट आवरलं.
हाय सगळ्यांना.
चला जाऊ आता. चल पूजा, पिशवी घेते, आपल्याला फुलं आणायची.
ही घेऊ का सिलेक्शन?
कोणती पण एक घे. पाऊस नाही ते तरी बरं आहे. चला
चला.
मस्त ऊन पडलेलं आहे सकाळी सकाळी, तरी पण मी म्हटलं पूजाला आपण लवकर जाऊ, कारण खूप ऊन होतं नंतर. आता 9:30 वाजले सकाळचे, पाणी आलं होतं आज आम्हाला, त्याच्यामुळे ना उशीर झाला. चला.
मी ना टिकली बारीक लावली पूजाची. माझी टिकलीची डबी संपली, पण पर्सच नाही घेतली आपण.
पर्स कशाला?
मोठी टिकली घ्यायची आणि आयब्रोज पण माझ्या खूप वाढल्या आहे ना.
पण आयब्रो नाही करायचे 9 दिवस.
नाही करायचं.
केस पण नाही कापायचे.
मोठ्या बहिणीची वाट बघतोय.
चला.
निघा.
सध्या कामामुळे ना पूजाला आणि मला बाहेर फिरायला जायलाच वेळ नव्हता, पण म्हटलं चला देवी आईच्या दर्शनाच्या निमित्ताने आपण फिरत फिरत जाऊ. आणि इथे पण देवी आईची स्थापना केलेली खूप छान अशी मस्त देवी आईची मूर्ती होती.
ऊन लागतंय आम्हाला. आला आता जवळच आलंय. पूजा थकली नाही ना?
नाही.
<laughs> फिरायला छान वाटतं, पण असं उन्हामध्ये नको.
मग संध्याकाळचं छान वाटतं.
रात्री खूप छान वाटतं. रात्री पण येऊ आपण. <laughs>
असं निवांत असलं का गं दिवसभर, मग रात्री यायला काही वाटत नाही.
हा ना, आला आला.
घरापासून मंदिराकडे जायला जवळपास 1 तास लागतो पायी पायी म्हटलं तर, आणि गाडीवरती 10 मिनिटामध्ये पोहोचतो. पण आम्हाला जायचं होतं पायी पायी फिरत फिरत. आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला आहे ना भरपूर अशी शॉप लागलेली होती. तर इथे ना आर्टिफिशियल फ्लावर्सचं हे शॉप होतं. तर खूप छान छान मस्त इथे ना अशा फुलदाण्या होत्या आणि माझ्या बहिणीला खूप आवडले ते फुलं, तर ती बघत होती. मला तर काही घ्यायचं नव्हतं, कारण सध्या आता घरामध्ये <laughs> ठेवायलाही जागा नाही आहे. जेव्हा वरती घर होईल आपलं त्यावेळेस मी घेईल, पण आत्ता तरी नाही. मग पूजा पण बघत होती आणि मोठी बहीण पण बघत होती, तर आम्ही भाव ताल करत होतो.
माझा लाल कलर आवडतोय, त्याच्यामुळे मी लाल उचलला.
<laughs> पूजाला काय पिवळा आवडतो?
मला पिवळा कलर आवडतो.
पूजा अजून तुझ्या बाळाला टाइम आहे, ठेव.
पाहू आता मुलगा होतो का मुलगी होती.
<laughs> मावशीला काही सईला घेते का मावशी?
सईला घ्यायची, पण सई आल्यावर घ्यायची, कारण मग सई पाहायला खुश होईल त्याच्यामुळं.
हा, केवढ्याला आहे बाहुली? 200.
आमच्या सिन्नरमध्ये ना भगवती देवी आईच्या मंदिराकडे ना 9 दिवस आहे ना यात्रा भरलेली असते आणि खूप सारे शॉप लावलेले असतात यात्रेमध्ये. तर यात्रेमध्ये बऱ्याच वस्तू आपल्याला छान छान बघायला मिळतात आणि स्वस्तही मिळतात कधी कधी. तर इथे मला आहे ना धूप लावण्यासाठी ना ही धूपदाणी घ्यायची होती. तर यामध्ये आपण कापूर पण पेटवून पूर्ण घरामध्ये फिरवू शकतो, कारण ते मातीचं होतं आणि खूप छान होतं. घरामध्ये मी व्हॉइसवर करते, आजूबाजूचा आवाज तुम्हाला ऐकू येतोय, कारण लाडू बनवण्याचं काम चालू आहे आणि मी मागे बेडरूममध्ये बसलेली आहे, तर त्यामुळे त्याचा आवाज येतोय. तर चला आता माझी मोठी बहीण आणि मी आम्ही दोघी पण आज देवी आईच्या दर्शनाला वरती चाललो आहे मंदिरामध्ये. तर मला देवी आईसाठी वेणी घ्यायची होती, म्हणून म्हटलं चला आता इथून वेणी घेऊ.
आता पूजाचा 9वा महिना चालू आहे. तर बऱ्याच ताई बोलल्या की पूजाला थोडंसं फिरायला सांगा, म्हणून आम्ही तिला आमच्यासोबत घेऊन आलो. पण तिला वरती काही देवी आईच्या दर्शनाला येता येत नाही, कारण 8व्या महिन्यामध्ये ना देवी आईच्या गडावरती जायचं नसतं, म्हणजे अशा पायऱ्या चढून जायचं नसतं ना, म्हणून मग तिला खालीच आम्ही एका ठिकाणी सावलीला बसवलं आणि मोठी बहीण आणि मी आम्ही दोघी पण आता देवीच्या दर्शनाला चाललो आहे. आजूबाजूला बरीच गर्दी दिसते, ऊन होतं, सकाळची वेळ होती तरी पण भाविक आलेले होते देवीच्या दर्शनाला. तर चला आता आतमध्ये जाऊ आणि भगवती देवीचं दर्शन घेऊ. आमच्या सिन्नरमध्ये ना खूप पूर्वीपासून भगवती देवी आईचं इथे ना हे मंदिर आहे. तर मला सांगता येणार नाही कोणत्या साली देवी आईची स्थापना झाली, पण भव्य असं हे देवी आईचं मंदिर इथे बांधण्यात आलं आणि आम्ही दरवर्षीच नवरात्रीमध्ये देवी आईच्या दर्शनाला येतो. तर तुम्हाला लांबून दिसत असेल सप्तशृंगी माता इथे. तर यावरती पण एक कथा आहे, पण ती मी तुम्हाला नंतर सांगेल एक दिवस. तर चला आता भगवती देवी आईचं दर्शन घेऊ. तर तुम्ही बघताय लांबूनच देवी आईचं रूप किती खुलून दिसतंय आणि किती छान असं मस्त देवी आईला सर्व काही माळा वगैरे घातलेल्या आहे. तर मी 5-1 मिनटं बघतच राहिली. तर लिंबाची सुद्धा माळ आहे आणि गुलाबाच्या फुलांचा हार घातलेला आहे. तर देवी आईला आज पिवळ्या रंगाची साडी असते, पण कालचीच साडी दिसते. रोज साडी चेंज करतात, पण आज का केली नाही माहीत नाही. पहाटे 3:30 वाजेपासून देवी आईच्या मंदिरामध्ये रांगा लागलेल्या असतात आणि पहाटेच दर्शनाला येतात बरेच जण. आम्ही सुद्धा पहिले ना सकाळी 4ला 4:30ला उठूनच दर्शनाला यायचो, पण आता नाही जमत इतका लवकर यायला. 10 वाजेच्या आत पण खूप गर्दी असते, 10 नंतर गर्दी थोडीशी कमी कमी होते, म्हणून आम्ही मग आता दर्शनाला आलो. तर चला इथे बाजूला आहे ना तुम्हाला दाखवते. तर काही महिला आहे ना घटी बसतात. तर तुम्हाला माहिती असेल बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये महिला घटी बसतात. तर तिथे आम्ही गेलो. तर त्या महिलांसाठी स्वयंपाक चालू आहे, उपवासाची बटाट्याची भाजी आणि साक्षीच्या आजी पण घटी बसलेल्या आहेत. तर आम्ही त्यांच्या पाया पडायला गेलो, त्यांना भेटलो, तिथे बोललो बसलो आणि त्यानंतर मग खाली आलो. तर पूजा बसलेलीच होती खाली, आमची वाट बघत होती. भगवती देवीचं दर्शन झालं आणि आता घरी जाता जाता आम्हाला फुलं न्यायची होती. घरी पण घटस्थापना केलेली ना, तर घटाला पण माळा वाहतात. तर आपण 9 दिवस नवरात्रीमध्ये 9 माळा व्हायच्या असतात. तर मी इथे ना झेंडूची फुलं घेते, मोठ्या बहिणीला पण फुलं घ्यायची होती आणि खुरसणीची फुलं बघत होती, कारण नवरात्रीमध्ये ना घटाला आहे ना खुरसणीच्या फुलाचा पण हार वाहतात. असं म्हणतात की खुरसणीच्या फुलाचा पण मान असतो. एरवी देवी आईला या फुलांचा हार कधी वाहत नाही, पण मग मला मिळाली, थोडीशी सुकलेलीच होती ती फुलं, तरी पण मग मी घेतली 10 रुपयाची. पण पुढे आल्यानंतर मग फ्रेश फुलं दिसली आम्हाला खुरसणीची, तर ह्या आजोबांकडे होती. तर मग आम्ही पुन्हा इथून मस्त फ्रेश खुरसणीची फुलं घेतली आणि मग घरी निघालो. रस्त्यामध्येच पूजाला घ्यायला तिचे पप्पा आलेले होते, कारण ती थोडीशी कंटाळली होती उन्हामुळे.
आणि ह्या माझ्या सासूबाई आहे लहान्या, तर त्याही मला भेटल्या रस्त्यामध्ये.
भयंकर ऊन आहे बाहेर, खूप गरम होतंय. थोडा वेळ फॅन खाली उभी राहते. खूप गरम झालं. पूजाला मी काढून दिलं.
हा, गाडीवर.
पूजाला पूजाचे पप्पा घ्यायला आले होते अर्ध्या रस्त्यात. म्हटलं एवढ्या उन्हाचं पोरीला पायी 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 पायी.
हा ना.
बरं झालं गाडीवर छान वाटलं असेल घरी यायला.
गाडीवर बरं वाटलं घरी यायला.
धर, यातली धूपदाणी काढ, फुलं काढ, मस्त बसल्या बसल्या माळा कर देवीच्या घटाला. हां, 2-3 दिवस झाले ना देवी आईला माळीच नाही, नाहीतर आम्ही रोज एक माळ वाहतो.
हा.
फुलं आणलेत आता 3 तरी माळी होतील त्याच्या. चला, 11:30 वाजले गो, 11:15 वाजले.
मग
किती वेळ झाला. आम्ही मस्त रमत गमत आलो.
हे बघ पपई आणली अण्णाला.
आणि पपई
हो, तो डायटिंगवर आहे ना.
ठीक आहे,
काल म्हटलं होतं मला पपई घेऊन ये, काल कुठं गेलो नाही, आज घेऊन ये.
ठीक आहे, ठेव ठेव. चला आता आजच्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना
तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
चला आता आपल्या सर्व ताई येतील, लाडू बनवायची घाई गर्दी. आता साडी चेंज करते, काम करायचं आहे, गाऊन घालते.